शिवजयंतीनिमित्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने रविवारी शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत आई तू जिजाऊ या उपक्रमावर मध्यवर्ती महामंडळाने विशेष भर दिला असून शिवजयंती मनामनात, शिवजयंती घराघरात साजरी होण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे असे आवाहन मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यंदा पाळणा सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे आपल्या कुटुंबासह उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती तानाजी मालुसरे यांच्या वंशजातील शीतल मालुसरे व त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे, सिंदखेड राजा राजमाता जिजाऊ यांचे 16वे वंशज संगीताराजे शिवाजीराजे जाधवर, कोल्हापुरातील शिवव्याख्याते दीपकराव करपे, त्याचसोबत पालिका आयुक्त शीतल तेली उगले या देखील उपस्थित राहणार आहेत. यंदाच्या शिवजयंती दरम्यान शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच शहरातील विविध ठिकाणांहून येणाऱ्या महिला भगिनी शिवभक्तांसाठी वाहनाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. यावेळी शासकीय विश्रामगृहात उपस्थित महिला भगिनींनी पाळणा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जो जो रे बाळा जो जो रे हे सुंदर गीत सादर केले. आयोजित पाळणा सोहळ्यासाठी सालाबादप्रमाणे यंदाही हजारोंच्या संख्येने महिला भगिनींनी जिजाऊंच्या वेशभूषेत सहभागी व्हावे, पारंपरिक पोशाख परिधान करण्याचे आवाहन केले. छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती प्रतिष्ठापनेस शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन बैठकीत पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माऊली पवार यांनी केले. या बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर उर्फ नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार CA Sushil Bandpatte, Purushottam Barde, Rajan Jadhav, Mauli Pawar, Vinod Bhosale, Bhausaheb Rodge, Prakash Nanaware, Dinkar Jagdale, Sachin Swami, Devidas Ghole, Vaibhav Gangane, Basavaraj Koli, Lata Phutane, Ujjwala Salunkhe, प्राध्यापिका संजीवनी साळुंखे, मनीषा नलावडे, जया रणदिवे, अश्विनी भोसले, प्रगती तिवारी, राधा पवार, चारुशिला जगदाळे, वैभवी पवार, मानसी मोरे, ॲडव्होकेट दीपा भोसले, सुवर्णा यादव, कांचन काळे, सविता पवार, शीतल मोरे, लक्ष्मी माने यांच्यासह शिवभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.